देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आज विरार येथील खान्देशच्या राजाचे विसर्जन करण्यात आले. आज खानदेश युवा मित्र मंडळ यांच्या गणपतीचे सातवा दिवस मोठ्या उत्साहाने बाप्पांना निरोप देण्यात आला. या विसर्जनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खानदेशातील विविध कलाकार यांनी हजेरी लावली होती. खानदेशातील गाण्यांवरती विरारकरांनी ताल धरला होता. हाई झुमकावाली पोर fame superstar Vinod Kumawat, Khandesh singer Megha Musale, Bhaiya More अनेक कलाकारांनी खानदेशी गाण्यांवरती लोकांचा उत्साह वाढवला. विरार येथील साईनाथ नगरमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चांगल्या उत्साहाने गणेश उत्सव पार पडला. विरारमधील माननीय नगरसेवक सदानंद पाटील यांच्या सहकार्याने फार मोठ्या जल्लोषाने उत्साह साजरा करण्यात येतो आणि सर्वच आपले खानदेशी बांधव या उत्साहात फार मोठ्या संख्येने उपस्थिती लावतात. सकाळीच भंडाऱ्याचे नियोजन करण्यात आले होते. नंतर बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.